काय झालं?
आता आमच्या गावच्या बाईचा एक वाघ धरला आहे, तर ते चकपिपरीला धरला आहे. आता जे आम्हाला रस्ते अजिबात नाही आहे जासाठी, आम्हाला लोकांच्या वावरातून जावं लागते. जे पाय रस्ता आहे तो पूर्ण झाडं झुडं असे पसरून आहे. तर आम्ही महिना झाले आता हे वाघ धरत आहे, तेव्हाच आम्ही अजिबात शेती करणं बंद, म्हणजे वावराकडे जाणं. फवारणी आहे ना सीझन मध्ये वाघ तुम्हाला चला माझ्या वावरामध्ये मस्त पावंडा आहे, पावंडा आहे. ते आता हे होऊन गेलं. एक तर वरून असं तर घरामध्ये खावाचे वांदे. लोक कोणा कोणाला सरकार भर पाहिजे. ज्या दिवशी मतदानचं काम पडते त्या दिवशी तुम्हाला रस्ते काढून देतो, काय की आश्वासन देऊन जाते न दुसऱ्या दिवशी तू कोण न मी कोण असे लोक आहेत ना. आमच्या गावात आता आजवरी जर झालं विलक्षण झालं ना, जर प्रत्येक वेळी जर लोक आम्हाला साथ नाही देतील ना, तर येत नाही काही येऊन आमच्या गावामध्ये त्याला विलक्षण लढू नाही देऊन लागल्यास आम्ही कोणाला मतदान करतच नाही, सोडून देतो. का करून आम्ही कोण भेटते?
कोणीच येऊन भेटले नाही का?
भेटणारवाले भेटतात, कोण की भेटून बी का करणार आहे? आम्हाला आश्वासन देते फक्त, या बाई तुम्हाला का की करतून, पण करून दाखवावा. जो माणूस करून दाखवाल तो आमचा नेता, कोणी असो.
कोणीच येत नाही, कोणत्याच पार्टीचं येत नाही, बीजेपी काँग्रेस कोणीच नाही येत.
कोणी ना आता पार्टीवाले येऊन मग
गोष्ट बोलत निघून जाते.
हा?
असं आता येऊन सने आश्वासन देऊन का करणार आहे?
आले काय आले दोन गोष्टी सांगतात, निघून जाते.
मग दोन गोष्टी सांगते, मस्त करून देतून रस्ते आम्हाला. आता वावरवाले म्हणतात की बाई तुम्ही आमच्या वावरातून जाऊ नका, खूप करतेत. मग आम्ही जायचं कुठून? आता एवढ्याला मोठ्या पराठ्या वाढून आहे, त्या पराठ्या म्हणून जाता नाहीये. एक बायचा बिचारीचा जीव निघूनच गेला आहे. आता बाकीच्या बाया मग मरावं अशी त्याची इच्छा जर असेल ना, तर मग पोरं बारा आमचे घेऊन जावा, आम्ही मरून जातो शेतात, शेतामध्ये जाऊ, मग आम्ही खाऊन का?
हम्म. वावरात जासाठी रस्तेच नाही.
रस्ते नाही आहे. चला तुम्हाला दाखवतो, ह्या रस्त्यानं तुम्हाला नेऊन दाखवतो मी कसा रस्ता आहे की माझ्या वावरात जासाठी ना. आज वावरामध्ये
देवेंद्र फडणवीस म्हणतात की महाराष्ट्र खूप डेव्हलप झालाय,
आता झाला असेल, ते केले असतील म्हणून झाला असेल. आता आमचे आम्ही तर नाही झालो ना, आम्ही जसे आहे तसे आहोत.
आपल्याकडे नाही झालं काहीच.
आता दाखवतो ना मी सरळ, मी आहो येतो हमखास माझ्या वावरात. ते लोक ते काय म्हणते, तू रस्त्यावरच्या दहा शेतकरी आण म्हणते. आता ते दहा शेतकरी बिचारे घेत जाते, एक वेळा जाते थकून जाते, बार बार आम्ही तो धंदा करून का म्हणते. मग त्याईला जेव्हा काम पडते तेव्हा येणार आहे ते लोक, येते म्हणते विचारते, फक्त आश्वासन देते, उद्या परवा करतून म्हणते, उद्या जाते परवा जाते, निवडून आलं तर तू कोण ना मी कोण?
निवडून आल्यापर्यंतच फक्त, निवडून आल्यानंतर कोणीच नाही.
हा मग आमच्या गावाला कोणते एवढे हे आहे? कोण आहे दाखवावा तो नेता माझ्याकडे यावा.
फॉरेस्टवाले वगैरे कोणीच नाही.
फॉरेस्टवाले तर येऊन काय करणार आहे ते? येते येऊन काय करते? आम्ही करतच आहोत म्हणते बिचारे. त्याचं काय म्हणायचं आहे? ते ड्युटीवाले माणसं त्याची ड्युटी भरते करते त्यानं, फक्त येते बोलते जाते. आता ते काय करतील का? घरामध्ये धरून नाही तर वाघ धरते तर ते जातेत का?
दहशत पसरली आहे का खरंच गावामध्ये?
मग गावामध्ये नाही आता आम्हाला या जायचे रस्ते बंद होऊन गेले. खाणेवाल्या बाया बिचाऱ्या, वन करणेवाल्या बाया, आज आम्ही कास्तकारच उपाशी मरत आहेत बिचारा. आज कोणाच्या हालत आता पैसे नाही आहे, एक रुपये असं दिवाळी सारखा संत बायाच्या घरामध्ये चुली नाही जळल्या कोणा कोणाच्या घरामध्ये.
अशी कंडिशन होऊन आहे गावच्या लोकांची. मग देते का सरकार तेवढं? आमच्या पोराचे शिक्षण पाणी सगळ्या गोष्टी करणार आहे का? नाही तर याच्या वाघाचा बंदोबस्त करावा, नाही तर आमचे चांगले रस्ते काढून आम्हाला मार्ग द्यावा.
भीमराव भोंगळे आले म्हणते ना, छान आहे म्हणते नेता तुमचे.
आज छान असतील मी म्हणत नाही, ते आहेत छान असतील नाही असतील ते मला नाही आहे, पण जेव्हा आमचा निर्णय जेव्हा आम्हाला जो जो रस्ते काढून देतील तो आमचा नेता, नाही तर कोणी मोठा भारी कलेक्टर असेल तरी आम्ही त्याला मानत नाही.
हम्म. हम्म.